ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंचाहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. दुकान, दुपारी साडेचार वाजता. तरुण भारत दैनिकाचे संपादक माननीय श्रीयुत चंप भिशीकर यांच्या आग्रहाखातर दर रविवारच्या अंकात ज्ञानेश्वर दर्शन या नावानं एक लेखमाला वर्षभर स्वामी माधवनाथांनी लिहावी असं ठरलं. हा प्रस्ताव समोर आला तेव्हा स्वामींनी मला विचारलं, आपण त्यांना काय उत्तर द्यावं? विचार चांगला आहे, त्यामुळे शुद्ध परमार्थ, भगवद्गीता, ज्ञानेश्वरीतील विचार लोकांसमोर येतील, पण माझं हे दिवसभर दुकानाचं काम, साधक मंडळी येणार, रात्रीचं प्रवचन, माझं वाचन, साधना, संसार सारं सांभाळून वर्षभर हे कसं जमणार? मी म्हटलं, तुम्ही जर सांगणार असाल तर आठ दहा मिनिटांचं काम आहे, मी भराभर लिहून घेऊन त्यांना देण्याजोगं सुवाच्य करून देईन. तुम्ही नेमका वार वेळ सांगा, मी त्यावेळेला येईन. त्याप्रमाणे ठरलं. दर मंगळवारी ठीक साडेचार वाजता मी दुकानात जायचं. लेखाचा मजकूर स्वामींच्या मनात तयार असायचा. कुणी गिऱ्हाईक येण्यापूर्वीच तो लिहिला जायचा. शुक्रवारी साडेचार वाजता त्याची प्रेस कॉपी वाचून दाखवायची. एक ठराविक साधक तो लेख त्यावर नजर टाकून प्रेसमध्ये पोचवायचे. एक वर्षभर ही लेखमाला न चुकता चालू राहिली. त्या लेखाचा प्रारंभ बावीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तरपासून झाला. लगेचच्या रविवारपासून ती लेखमाला प्रसिद्ध होऊ लागली. एकेका व्यक्तीला एक एक काम स्वामी देऊन बघत. त्यात त्याची आवड, पात्रता, नियमितपणा, त्याचा साधनेवर होणारा परिणाम या सर्वांची नीट पारख करून स्वामी त्या त्या व्यक्तीवर ते ते काम सोपवत आणि आपल्याला जसं हवं तसं त्याला सुचवून ते त्याच्याकडून करून घेत. मला लेखनाची आवड आहे. मी त्या लेखनावर चिंतन करते, अनेक प्रश्न विचारते, तेही वेळोवेळी टिपून ठेवते. माझ्या आसपास वावरणाऱ्या मंडळीत ते विचार प्रसृत करते. अनेकांना आपणहून स्वामींकडे घेऊन येते. स्वतः चिंतनपूर्वक बदल करण्याचा प्रयत्न करते. हे सर्व स्वामींना मानवलं असावं. म्हणूनच स्वामींनी पुढेही लेखनाचं, ग्रंथाचं काम माझ्यावर सोपवलं असावं.
मला वारंवार दुकानात येण्याची परवानगी दिली. ते आपल्या मनातील गोष्टी मोकळेपणानं सांगत, ते विचार टिपून घ्यायला, टेप करायला सांगत. ही माझ्या पारमार्थिक प्रगतीच्या दृष्टीनं फार चांगली गोष्ट होती. पण नकळत त्याचा विपर्यास होऊन इतर दोन पाच साधकांच्या मनात वैषम्य निर्माण झालं. आम्हाला त्याची दादही नव्हती. मी तर माझ्या आनंदातच होते. ध्यानातील अनुभव आणि त्याबरोबर हे उत्तमोत्तम आध्यात्मिक विचारांचं श्रवण, त्यावर चिंतन, लेखन आणि भगिनी वर्गात त्यावर निरूपण, मी खूप काही शिकत होते. अंतर्बाह्य बदलत होते. स्वामी म्हणतात, संतांना ओळखणं फार कठीण. सामान्य माणसं इकडे तिकडे धावपळ करीत जी कामं करतात त्या मागच्या प्रेरणा आणि संत जी कामं करतात त्या मागच्या प्रेरणा यात मूलतःच फरक असतो. संतांच्या अंतःप्रेरणाच वेगळ्या. सुषमाताई म्हणतात, त्यावर चिंतन करताना माझ्या मनात आलं, सामान्य माणसाच्या मनबुद्धीवर उठणारे तरंग, त्यांच्या वृत्ती, अपेक्षा, वासना इत्यादी गोष्टीमागे ज्या प्रेरणा असतात त्या मागे तो धावत असतो. पण संतांच्या प्रेरणा म्हणजे साक्षात परमात्म्याची प्रेरणा. त्यांना स्वतःला कसलीच अपेक्षा, इच्छा नसते. त्यामुळे त्यांची प्रत्येक हालचाल, कृती घडते ती भगवत इच्छेनुसार इतरांच्या कल्याणाचीच असते. स्वतःसाठी काहीच नसतं. पण याची कल्पना सामान्यांना येत नसल्यानं त्यांच्या चांगल्या कृतीवर देखील लोकांची निंदा होते. अनेक आक्षेप घेतले जातात असं दिसतं. अर्थात संत अशा निंदेकडे फारसं लक्ष न देता अंतरात्म्याकडून जी प्रेरणा, आज्ञा येते त्यानुसारच सहज वर्तन करत असतात. सुषमाताई पुढं म्हणतात, असं म्हणतात की संत हे चंद्रासारखे असतात. त्यांची एक बाजू लोकांना दिसते, दुसरी बाजू लोकांना दिसत नाही. स्वामी त्यावर म्हणतात, बरोबर आहे. संतांची व्यवहाराची बाजू फक्त लोकांना दिसते, पण त्या व्यवहाराचा बोध काय ते लोकांना समजत नाही. योगी पहावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे. तसं संतांना ओळखायचं तर आपली पातळी थोडी तरी उंच व्हावी लागते, नाहीतर संत कळतच नाहीत. त्यांच्या बाहेरच्या कृतीवरून आपण त्यांचे अर्थ लावतो, पण ते खरं नसतं, त्यामुळे ते आपणाला समजत नाहीत.
सामान्य माणसाच्या बुद्धीवर जे संस्कार होतात ते अर्थ आणि काम हे दोन पुरुषार्थ मिळवण्यासाठी. सकाळपासूनची त्यांची सारी धडपड यासाठी असते. संतांची सारी धडपड ही दुसऱ्यासाठी असते आणि धर्म आणि मोक्ष हे दोन महत्त्वाचे पुरुषार्थ प्राप्त करून घेण्यासाठी असते. सुषमाताई म्हणतात, तुमच्याकडे खूपच पुस्तकं दिसतात. स्वामींच्या दुकानातील ग्रंथसंग्रहाकडे माझी दृष्टी गेली. माझे डोळे आनंदानं लकाकले, चमकले. लहानपणापासून मला वाचनाची विलक्षण आवड होती. जमखंडीसारख्या लहान गावात देखील जे सरकारी ग्रंथालय होतं तिथून आम्ही ग्रंथ आणत असू. आपण ग्रंथालयात जाण्याची पद्धत नव्हती. नोकर ग्रंथ घेऊन येत असे. एकदा पुस्तक हातात आलं की ते पूर्ण करूनच थांबायचं असा माझा स्वभाव. रात्री जागून देखील मी पुस्तकं वाचत असे. हा छंद पुढेही कायम राहिला. पुण्यात आल्यावर किमान दोन तीन ग्रंथालयातून मी पुस्तकं वाचनासाठी आणत असे. त्यात उल्लेख करण्याजोगी ग्रंथालयं म्हणजे ब्रिटिश कौन्सिल लायब्ररी, शासकीय ग्रंथालय, महाराष्ट्र साहित्य परिषद, महाविद्यालय ग्रंथालय, मातृस्मृती ग्रंथालय, खाजगी ग्रंथालय, सर्व प्रकारचं वाङ्मय मी वाचत राहिले. त्यातून टिपणं काढली, त्या आधारे स्वतंत्र लेखनही केलं. स्वामींची भेट झाल्यानंतर आध्यात्मिक ग्रंथांचं वाचन लेखन सुरू झालं. दासबोध वाचल्यानंतर ग्रंथ आणि पुस्तक यातील फरक लक्षात आला. कथा कादंबऱ्या हातातून सुटल्या. इतर विषयांवरील वाचनही कमी झालं आणि त्याची जागा आध्यात्मिक ग्रंथानं घेतली. या विषयावरील ग्रंथ कुठे मिळतील याचा मी शोध घेऊ लागले. स्वामींच्या संग्रही असलेल्या आध्यात्मिक ग्रंथांवर माझी दृष्टी गेली आणि मला खूप आनंद झाला. स्वामींच्या कापडाच्या दुकानात अमोल ग्रंथसंग्रह. माझी दृष्टी त्यावर खिळली. माझं मन ओळखून स्वामी शांत पण निश्चयी स्वरात म्हणाले, हो, बरेच ग्रंथ आहेत, पण ते संदर्भासाठी मला लागतात, त्यामुळे कुणाला वाचायला देता येत नाहीत. तुम्ही इथे बसून ते पाहू शकता. घरी वाचायला दिलेली पुस्तकं बहुधा परत येत नाहीत हा स्वामींचा अनुभव असावा. शिवाय त्यांचं नित्य प्रवचन चालू असे, त्यासाठी त्यांना ग्रंथांचा अभ्यास करावा लागे. स्वामींच्या बोलण्यानं मी अंतर्यामी थोडी दुखावले गेले, पण क्षणात मी निश्चय केला की हे ग्रंथ कोणते आहेत ते पाहून आपण आपल्या संग्रही ठेवायचे. त्या दृष्टीनं मी ते ग्रंथ चाळले, ग्रंथाचं नाव, लेखक, मिळण्याचं ठिकाण सर्वांची नोंद केली आणि त्या ग्रंथांचा मागोवा घेण्याचं काम सुरू झालं.
स्वामींच्या घरी भागेश्वर निवासात खूपच मोठा ग्रंथसंग्रह होता. त्यावरही माझी नजर गेली. स्वामींच्या प्रवचनांचं लेखन करताना माझ्या लक्षात आलं की स्वामी अनेक ग्रंथातील वचनं उद्धृत करतात. ती वचनं आपल्या लेखनात घेण्यासाठी ते ग्रंथ समोर पाहिजेत. मी त्याकडे लक्ष देण्याचं ठरवलं. ध्यान मंदिरासमोरील जागेत एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये स्वामी राहायला आल्यानंतर स्वामींच्या परवानगीनं मी चार सहा दिवस खर्चून स्वामींच्या जवळील सर्व ग्रंथांची विषयवार सूची तयार केली. त्या निमित्तानं मला सर्व ग्रंथ शांतपणे बघता आले. त्यातून आपल्या संग्रही कोणते ग्रंथ आवश्यक आहेत याची नोंद केली आणि एक एक ग्रंथ खरेदी करण्यास प्रारंभ केला. या सुमारास पुण्यात ग्रंथांची प्रदर्शनं भरवली जाऊ लागली. या प्रदर्शनात मी दिवसभर ग्रंथ चाळून त्याची निवड करत असे. हळूहळू माझंच एक स्वतंत्र ग्रंथालय झालं. माझी वाचनाची आवड पाहून अनेकांनी मला जवळचे ग्रंथ आपली पुढची पिढी यात लक्ष घालणार नाही हे ओळखून मला भेट म्हणून आणून दिले. काहींनी असे ग्रंथ कमी किमतीला विक्रीला काढले. तेथूनही मी ते खरेदी केले आणि आता माझ्याकडे उत्तम ग्रंथाचा संग्रह आहे. उपनिषद, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, अनेक पाठभेद, दासबोध, अनेकांचे अर्थ, ब्रह्मसूत्र, योगसूत्र, पंचदशी, समग्र समर्थ वाङ्मय, विवेकानंद, रामकृष्ण, तुकाराम महाराजांची गाथा, नाथ भागवत, अनेक संतांचं वाङ्मय, दासगणू महाराज, अनंतराव आठवले यांचे ग्रंथ, वाल्मिकी रामायण, महाभारत, भागवत, शंकराचार्यांचे ग्रंथ, चिन्मयानंदांचे ग्रंथ आणि स्वामी स्वरूपानंदांचे सर्व ग्रंथ असे सर्व प्रकारचे ग्रंथ आहेत. वाचनाला वेळ फारसा मिळत नाही, तथापि सर्व ग्रंथात एकच सांगितलेलं आहे. सांगण्याची भाषा, पद्धती भिन्न असली तरी सर्वांना एकाच अनुभवाविषयी बोलायचं आहे हे लक्षात आलं. नवीन ग्रंथांचं लेखन करताना या ग्रंथाचा संदर्भासाठी उपयोग होतो. या भागाच्या वाचनाबरोबर एकोणीसशे पंच्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे शहात्तर या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.